वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक वस्तूला एक दिशा दिलेली आहे. ती वस्तू जर तुम्ही परफेक्ट दिशेला ठेवत असाल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये जे काही वास्तुदोष आहे ते दूर होतील. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धीसुद्धा येईल. त्यापैकीच एक गोष्ट म्हणजे माठ. उन्हाळ्याला नुकतीच सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येकजण आपल्या घरामध्ये माठ भरून ठेवत असेल किंवा माठांची खरेदी करत असेल. आता तुम्ही माठ नवीन खरेदी करून आणा किंवा मग चार वर्षांपासून जुना असलेला माठ वापरा, परंतु हा जो माठ आहे तो जर तुम्ही योग्य दिशेला ठेवला तर तुमच्या घरामध्ये नेहमी पैसा येईल, घरामध्ये बरकतसुद्धा राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माठ ठेवण्याची योग्य दिशा बघणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार किंवा वास्तुशास्त्रात दिलेल्या दिशेनुसार तुम्ही जर विशिष्ट दिशेला हा माठ ठेवत असाल तर वर्षभर तुमच्या घरामध्ये पैसा कधीच कमी पडणार नाही. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. परंतु त्यापूर्वी तुम्ही जर माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मग आपण पुढे जाऊया. आपल्या सर्वांना माहीत आहे की पूर्वी घरोघरी बारमाही माठातले पाणी पिण्याची प्रत्येकाला सवय होती. म्हणजे आपली आजी असेल, पणजी असेल. कालांतराने आपल्याकडे फ्रीज आला, लोक बाटलीतून पाणी प्यायला लागले. अलीकडच्या काळात वॉटर प्युरिफायर आलेत, लोक थेट त्याच्या नळाने पाणी पिऊ लागले. परंतु आजही पाण्याची खरी तहान भागते ती माठातल्या पाण्याने, आणि याची अनुभूती दोन तीन दिवसांच्या मध्ये प्रत्येकाला आली असेल. प्रत्येकच जण घरामधला माठ काढण्याचा विचार करत असेल किंवा मग काही जणांनी घरातला माठसुद्धा काढला असेल. कारण माठातलं पाणी पिल्याशिवाय आपली खरी तहान भागूच शकत नाही, कारण इतका कडक उन्हाळा पडलाय आणि त्याच्यामुळे माठातलं पाणी हे हवंच. म्हणून उन्हाळा आला, अडगळीत पडलेले जे काही माठ होते ते आपण स्वयंपाकघरात स्थानापन्न केलेत किंवा स्वयंपाकघरात स्थानापन्न करणार आहोत. तर माठ हा थंड पाण्याचा अत्यंत चांगला असा स्रोत आहे. पण याचा संबंध वास्तुशास्त्रज्ञांनी वास्तूच्या भरभराटीशीही जोडला आहे. तो कसा तेच सांगणार आहे आणि त्याचबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला देणार आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात वापरत असलेला पाण्याचा भरलेला माठ घरातील समस्यांचे निराकरण करतो. जलदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं. विशेषतः उन्हाळ्यामध्ये थंड पाणी ही सर्वांचीच गरज असते. म्हणून अनेक धार्मिक स्थळांबाहेर तसेच चौका चौकांमध्ये आपण पाण्याचे मोठे मोठे माठ भरून ठेवलेले बघितले असतील. आता तुम्हीच सांगा, तुम्ही जर एखाद्या कडक उन्हाळ्यातून चाललेले आहात आणि तेव्हाच तुम्हाला तहान लागली आणि अर्धा पाऊण तास जर तुम्हाला पाणी भेटलं नाही तर अशा वेळी तुम्ही काय कराल? तर अशा वेळी तो माठ बघितल्यानंतर आपल्या जीवाला किती बरं वाटतं आणि पहिला मनामध्ये पाणी पिल्यानंतर प्रश्न येतो की हा माठ कुणी भरून ठेवला असेल, किती चांगली व्यक्ती असेल, आणि तेच आशीर्वाद त्या व्यक्तीला भरभरून आशीर्वाद प्राप्त होत असतात आणि त्याचं सुख जे आहे ते त्या व्यक्तीला मिळत असतं. तसेच पशुपक्ष्यांसाठी पाण्याचा कृत्रिम हौद, तलावसुद्धा बांधले जातात.
आपण घराघरातील खिडक्यांमध्ये चिमणी पाखरांसाठी आवर्जून दाना आणि पाणी ठेवत असतो आणि जे कोणी ठेवत नसाल ना त्यांची माझी त्यांची मला आवर्जून रिक्वेस्ट आहे की अशा प्राण्यांसाठी तुम्ही तुमच्या खिडकीमध्ये पाण्याचे थोड छोटे छोटे जे गडवे भेटतात किंवा मग तुम्ही अगदी तुमच्या घरातलं एखादं भांडं असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा चिमण्यांसाठी पाणी भरून ठेवू शकता. छोट्या छोट्या प्राण्यांसाठी तुम्ही पाणी भरून ठेवू शकता. एक दिवस ते येणार नाही, दोन दिवस ते येणार नाही, परंतु पाण्याच्या शोधात ते आपल्या घरापर्यंत बरोबर पोहोचतात आणि त्यांचेसुद्धा आशीर्वाद आपल्याला भरभरून प्राप्त होतात. तर आता चिमण्यांना पाणी ठेवत असताना काय करा माहिती का, छोटी छोटी मटकी भेटतात जी आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात, आपण कशासाठी तरी आणत असतो, तर ती रोज आपल्या खिडकीमध्ये गॅलरीमध्ये भरून ठेवत चला. याच्यामुळे काय होतं की थंड पाणी पिण्यासाठी मिळतं आणि असं थंडगार पाणी पिल्यामुळे त्यांचे आशीर्वाद आपल्याला नक्कीच प्राप्त होतात. तर आता आपल्या घरातील माठाबद्दल बोलूया. आपल्या घरातील माठ ठेवण्याची योग्य दिशा जी आहे ती आहे उत्तर दिशा. उत्तर दिशा ही जलदेवतेची दिशा आहे, म्हणून वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तरेस माठ ठेवला पाहिजे. घरात कोणताही मानसिक ताणतणाव असेल तर त्यांना माठातील पाण्याने कोणत्याही झाडाला, रोपाला सलग काही दिवस पाणी द्यायला सांगा. एखादी व्यक्ती मानसिक तणावात असेल तर त्या व्यक्तीचा मानसिक तणाव लवकरच दूर होतो. त्याचबरोबर उत्तर किंवा मग ईशान्य दिशा या दोन दिशांना तुम्ही तुमच्या घरातील माठ जो आहे तो ठेवू शकता. मातीचा माठच नाही तर मातीची मूर्ती देखील डोळ्यांना अतिशय आनंद देते. घरात शोभेसाठी देखील मातीच्या कलात्मक माठांमध्ये दिवा प्रज्वलित केल्यास घरातले वातावरण सुद्धा सात्विक होतं आणि त्यातून सकारात्मक ऊर्जा मिळत असते. तर असा जो माठ आहे तो आपण आपल्या घराच्या उत्तर दिशेला नेहमी भरून ठेवावा. माठ भरून ठेवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, माठ हा कधीही रिकामा ठेवू नका. नेहमी माठ जो आहे तो भरत राहा. जोपर्यंत उन्हाळा चालू आहे तो जोपर्यंत आपण आपल्या घरामध्ये माठ भरत आहोत तर कंटिन्यू त्याच्यामध्ये पाणी घालत राहा. त्याच्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये बरकत राहते. जर तुम्हाला उत्तर दिशा योग्य नसेल, म्हणजे उत्तर दिशेला तुम्ही माठच ठेवू शकत नसाल, ईशान्य दिशा असेल तर त्या दिशेला सुद्धा तुम्ही माठ ठेवू शकता. या दोनही दिशा अति प्रभावी आहे. तुम्ही जर माठ ठेवण्यासाठी या दोन दिशा वापरल्या तर नक्कीच तुमच्या घरामध्ये दिवसेंदिवस पैसा वाढत जाईल, बरकत येत जाईल. आणि त्याचबरोबर हा माठ जो आहे तो सुद्धा आपल्याला भरभरून पैसा देण्याचं काम करेल. जुन्या काळापासून माठ हा उगीचच बनला गेला नाही. एकतर थंड पाणी पिण्यासाठी त्याचा उपयोग होतोच, परंतु वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा त्याचे खूप चांगले फायदे आपल्याला सांगितलेले आहेत आणि म्हणून तो योग्य दिशेला ठेवला तर योग्य फायदे सुद्धा आपल्याला मिळतात. बघा, काही काही गोष्टी आपण घरामध्ये ठेवतो परंतु त्यांची दिशाच माहीत नसते आणि त्याच्यामुळे काय होतं, की आपण म्हणतो की हां, मी हे घरामध्ये ठेवतो पण मला काहीच फायदा नाही झाला, किंवा कोणत्याही गोष्टीचं तुम्ही असं करता की योग्य व्यवस्थितरित्या ती गोष्ट वापरत नाही आणि मग म्हणतो की ती गोष्टीचा काहीच फायदा नाही झाला. तर असं करू नका. जर तुम्हाला माहिती आहे की आपल्याला उन्हाळ्यामध्ये माठ लागतोय, आपण आपल्या पा थंड पाण्याची भूक जी आहे ती भागवण्यासाठी आपण माठाचा उपयोग करणारच आहोत, तर हा उत्तर दिशेला ठेवण्यास काहीच हरकत नाही. प्रत्येकाने आपल्या घरातील माठ जो आहे तो उत्तर दिशेला नक्की ठेवा आणि त्याचबरोबर तुम्हाला जे काही रिझल्ट मिळतील तर ते नक्की अनुभवा, कारण यातून खूप चांगले रिझल्ट, पैसा, संपत्ती याच्याशी संबंध येतो तो माठाचा. आणि त्याच्यामुळे जर तुम्हाला पैसा हवा असेल, धनसंपत्ती हवी असेल, कर्ज झालेलं असेल तर अशा वेळी तुम्ही उत्तर दिशेला माठ नक्की ठेवून बघा. कदाचित या या उपायामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये जे काही कर्ज झालेलं आहे किंवा पैसा येत नाही या समस्या दूर होतील. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.